नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. या मालिकेतील प्रत्येक कलाकाराने आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात आपली वेगळी छाप निर्माण केलेली आहे. लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेत पार्थ देशमुख ही भूमिका साकारत प्रेक्षक पसंती मिळवणारा अभिनेता म्हणजे विजय आंदळकर. विजय व ज्ञानदा रामतीर्थकर यांची या मालिकेतील ऑन स्क्रीन केमिस्ट्री प्रेक्षकांना खूप आवडते. अशातच आता विजयने त्याच्या खऱ्या आयुष्यातील काव्या म्हणजेच त्याची बायको कोण आहे याबद्दल माहिती दिलेली आहे. तर जाणून घेऊया पार्थची रिअल लाईफ बायको कोण आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. विजय आंदळकर यांच्या बायकोचे नाव रुपाली झंकार असे आहे. रुपाली झंकार ही देखील मराठी अभिनेत्री असून तिने वेगवेगळ्या मालिकांमध्ये काम केलं आहे. तर विजयने रुपालीच्या वाढदिवसानिमित्त पोस्ट शेअर केली आहे आणि त्यात म्हटलं आहे, तुझ्याबरोबर प्रत्येक दिवस स्वप्नवत आहे, जे कधीच तुटू नये असं वाटतं. तू माझं सर्वस्व आहे. वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. विजयच्या पोस्टखाली रुपालीनं कमेंट करीत धन्यवाद म्हटलं आहे. रुपाली व विजय यांनी लग्नाची वाईफ वेडिंगची बायको या मालिकेतून एकत्र काम केलेलं आहे. त्यातील त्यांच्या ऑनस्क्रीन केमिस्ट्रीला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. नंतर या दोघांनी खऱ्या आयुष्यातही एकमेकांसह लग्न करण्याचा निर्णय घेतला. विजय व रुपाली यांना आता मायरा नावाची गोड मुलगी आहे. दोघांनी 2021 साली लग्न केलं होतं. आता त्यांच्या लग्नाला 4 वर्षे झाली आहेत. नुकतंच या जोडप्याने मुंबईत स्वतःचं घर खरेदी केलं आहे. पार्थची रिअल लाईफ बायको ही देखील काव्या इतकीच सुंदर आहे. दरम्यान विजयच्या मालिकेबद्दल बोलायचं झालं तर तो यामध्ये पार्थ देशमुख ही महत्त्वपूर्ण भूमिका तो साकारत असून यातील त्याची व ज्ञानदाची म्हणजेच पार्थ आणि काव्याची ऑनस्क्रीन केमिस्ट्री प्रेक्षकांना आवडत असल्याचं पाहायला मिळालं. तर मित्रांनो, तुम्हाला लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील पार्थची रिअल लाईफ बायको यांच्याविषयीची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा.